नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. सुरुवातीला जेव्हा मी 2008 साली पिठापूरला जायला सुरुवात केली <clears throat> त्यावेळी पीठाधिपती परमपूज्य रामस्वामींची माझी भेट झाली. ते मराठी आणि मी मराठी, त्यामुळं आमचं बरंच जमलं. आणि त्यांनी सुरुवातीला मला सांगितलं होतं की कुलकर्णी, तुम्ही किंवा तुमच्याबरोबर जे येतील किंवा तुम्ही ज्यांना सांगायचं त्यांना असं सांगा की पिठापूरला आल्यानंतर श्रीपाद वल्लभांच्या सेवेमध्ये 3 दिवस, 7 दिवस किंवा त्यापेक्षा अधिक काळ राहिला तर श्रीपादांची अनुभूती तुम्हाला मिळेल. श्रीपाद या ठिकाणी बालरूपात आहेतच. सुरुवातीला मी 3 दिवस राहतच होतो. त्याच्यानंतर माझं 5 दिवस बऱ्याच वेळा राहणं होतं, 7 दिवस पण राहणं झालं. परंतु या नवीन वर्षानिमित्त 9 दिवस राहण्याचं भाग्य मला पिठापूरला मिळालं. या 9 दिवसात जो आनंद मिळाला, लाभ मिळाला, तो अवर्णनीय असाच आहे. परंतु या 9 दिवसाच्या वास्तव्यामध्ये 9 तऱ्हेचे भक्त मला तिथं अनुभवायस मिळाले. यथावकाश मी त्याचा खुलासा करेलच, पण तिथं आल्यानंतर त्यांनी मोक्षप्राप्तीचा जो आनंद किंवा ती संधी त्यांनी घालवली हे मला आवर्जून सांगावं असं वाटतं. स्वामी समर्थ भवनात मी एक फलक लावलेला आहे, मोह टाळा आणि मोक्ष मिळवा. कारण ज्याला खरोखरच आपल्या मनुष्य जन्मामध्ये मोक्ष हवा आहे त्याने तो अनुभव पिठापूरला घ्यावा. तिथं मोह टाळता येतो आणि तिथं काही प्रमाणात जरी मोह टाळण्याच्या प्रसंगावर विजय मिळवला तर अल्पशा आनंदाने सुद्धा का होईना मोक्ष मिळाल्याचा त्यांना आनंद होईल. आणि प्रत्यक्षात जर त्यांनी पुढं आयुष्यभर दिनचर्या केली आणि अनेक मोहांना प्रतिबंध केला तर खरोखरच जन्म मरण्याच्या फेऱ्यातून तो बाहेर पडू शकतो. हा फलक मोठ्या अक्षरामध्ये लावलेला आहे, बरेच भाविक वाचतात, परंतु अनेकांच्या वागण्यात तसा फरक जाणवत नाही. मी ज्यावेळेस होतो 9 दिवस, तेव्हा एक दिवशी 2-3 छोटे मोठे ग्रुप आले होते. मी सूचना फलक लिहिला होता की आज दुपारी भजनाचा कार्यक्रम आहे, नामस्मरण करू. बऱ्याच जणांनी होकार दिला आणि जेव्हा प्रत्यक्ष 3:30ला भजनाला सुरुवात झाली तेव्हा बरीच मंडळी साडी खरेदीला गेलेले होते. म्हणून मी या व्हिडिओचं नाव दिलं आहे, नवरे बसले भजनात आणि महिला गेल्या उपाड्यात. आयुष्यातला सर्वांग सुंदर आनंद असा त्या महिलांनी घालवला. केवळ साडी खरेदीसाठी 2.5 तासाचं भजन नामस्मरण अतुलनीय असा त्यांना जो आनंद मिळाला असता तो त्यांनी घालवला. भजन झाल्यानंतर मी त्या पुरुष मंडळींना भेटलो, म्हटलं मॅडमने असं का केलं? त्यांनीसुद्धा नाराजी व्यक्त केली. ते म्हणले सांगणार कोण, वितंडवाद होतो, जाऊ नका असं सांगितलं. परंतु महिलांना साडीचा मोह टाळता आला नाही आणि अजूनही टाळत नाहीत आणि यापुढे देखील टाळणार नाहीत. नुकसान माझं काहीच नाही, नुकसान मात्र त्यांचं आहे की मोक्ष मिळण्याला जेव्हा आपल्याला प्रारंभ होणार आहे ती संधीच गेलं आहे तर पुढे आयुष्यात तुम्ही श्रीपादांची कितीही भक्ती करा, काहीही करा, काहीही उपयोग होणार नाही. परमेश्वर आपली परीक्षा बघतो. दत्त अवतारात तर दत्त महाराज आपल्या भक्तांची ताऊन सुलाखून परीक्षा बघतात आणि का एकदा आपण पास झालो की आपल्या आयुष्यात आपल्याला काहीही कमी पडत नाही. बिचाऱ्या नवऱ्यांनी भजनाचा आनंद घेतला, त्यांनासुद्धा खूप आनंद झाला. बरेच जण नाचले, गायले, खूप खूप आनंद घेतला, मलाही बरं वाटलं. पण महिलांची उपस्थिती कमी जाणवली आणि त्या साडी खरेदीला गेल्या तेव्हा मला तर सोडा, अनेकांना तो खेद जाणवला. कोण आपापसात बोलत होतं, कोण स्पष्टपणे बोललं आणि मी अतिस्पष्टपणे हा व्हिडिओच तयार करतो आहे की महिलांचं वागणं अत्यंत चुकीचं आहे. किती वेळा सांगायचं आणि काय सांगायचं, तेच तेच सांगणे बरं वाटत नाही, परंतु तेच तेच मी वारंवार सांगणार, कारण 100 वेळा सांगितल्यानंतर 2-4 महिला जरी मोक्षप्राप्तीसाठी पुढं <clears throat> आल्या आणि त्यांनी आपल्या मोहावर विजय मिळवला तर खरोखरच त्यांच्या जीवनाचं सोनं होईल. दुसऱ्या दिवशी हाच प्रकार झाला. मला वाटलं पहिल्या दिवशी त्या भगिनी भजनात आल्या नाहीत, साडी खरेदीला गेल्यात. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या साडी खरेदीलाच गेल्या. मग दुसऱ्या दिवशी मी त्यांना विचारलं, अहो काल पण नव्हता, आज पण नव्हता. नाही, काल आम्हाला साड्या घेतल्या आणि आज आम्ही आमच्या नातेवाईकांना साडी खरेदी करायला गेलो. बाकी त्यांना मोह मोक्ष याबद्दल बोलणंच योग्य नव्हतं, कारण तेवढा त्यांचा मेंदू पण चालत नव्हता. कारण पहिल्या दिवशी जर आपण नाही तर दुसऱ्या दिवशी तरी थांबला असता तर हा व्हिडिओ करण्याची वेळ आली नसती. दोन्ही दिवस त्या भजनाला उपस्थित राहिल्या नाहीत, परंतु दोन्ही दिवसाचे सुमारे 5 तास आपल्या आयुष्यातला आनंदाचा काळ त्यांनी वाया घालवला, हे मात्र खेदजनक आहे. पिठापूरसारख्या सुप्रीम कोर्टात, पिठापूरसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रात जो आनंद मागून मिळत नाही आणि श्रीपादांनी बोलवल्यानंतर आपल्याला तिथं जाण्याचं भाग्य लाभतं, तिथं लोकं आनंद घेत नाहीत, त्या साड्याच्या मोहात गुरफटून जातात आणि पिशव्या भरून भरून साड्या आणतात. येताना एक लगेज असतं, जाताना 3-3 4-4 लगेज होतं. बिचाऱ्या नवऱ्यांना बोलता येत नाही, कारण पुढं संसार करायचा असतो, वादविवाद टाळायचा असतो.
पण त्यांनी त्या भावना व्यक्त केल्या. त्या म्हटलं न बोलणंच बरं. पुन्हा तुम्हाला माहितीच आहे, म्हटलं आपण सगळे कौटुंबिक माणसं, आपल्याला एकत्र राहून संसार करायचा असतो. परंतु जे घडलं आहे त्या 9 तऱ्यापैकी ही एक तऱ्हा सांगितली. अजून बऱ्याच तऱ्हा तुम्हाला सांगण्यासारख्या आहेत. 9 दिवसात जे अनुभवायला मिळालं ते फार वेगळंच होतं. पिठापूरसारख्या ठिकाणी भाविक येतात आणि काहीही करत नाहीत. खेदजनक आहे, अतिशय खेदजनक आहे. मी वारंवार सांगतो, माझा काहीही फायदा नाही, मी पैसे खर्च करा असंही सांगत नाही. फक्त देवाचा सहवास की ज्या श्रीपादांच्या मूर्तीसमोर तुम्हाला बसून चहा पाणी करत करत हजारोच्या पटीत तुम्हाला नामस्मरण करता येतं. एक दोन दिवस त्या सहवासात राहता येतं, परंतु हा आनंद घेता येत नाही. दुर्भाग्य त्यांचं. साडी कुठेही घेता येते, कुठेही मिळते, अनेक प्रकारच्या साड्या मिळतात, परंतु तो मोह आवरता येत नाही. आणि तो मोह आवरता येत नसेल तर खरं पिठापूरला श्रीपादांना जातो असं सांगू पण नाही. आम्ही उपाड्याला जातो आहे आणि उपाड्याला जाऊन साड्या खरेदी करून वेळ मिळाला तर दर्शन घेऊ असं भक्तांनी एकमेकाला सांगायला पाहिजे. आजही 90% महिलांचा ओढा साडीकडेच आहे. त्यांची ती धावपळ, चौकशी, किती पैसे लागतील, किती वेळ लागेल, किती अंतर आहे, त्या मोहातून महिलांनी जर मुक्त होण्याचा प्रयत्न केला तर खरोखरच त्यांच्या जीवनाचं सोनं होईल. अधिक बोलणे न लगे, कारण बोलून विनाकारण लोकांची मनं दुखवली जातात, परंतु सांगणार कोण हा सुद्धा प्रश्न आहे. पिठापूर हे साधंसुधं स्थान नाही. 210 वेळा जाऊन आल्यानंतर मला जो अनुभव मिळाला, 1 रुपया खर्च न करतासुद्धा, तो विश्वातला मोठा आनंद आहे. त्या आनंदाची बरोबरी कशातही होणार नाही. काही महिला जातात, काही महिला जात नाहीत, पण जाण्याचं प्रमाण अधिक आहे. काही महिला अनेक अडचणीमुळे जात नाहीत, काही जाणून बुजून टाळतात, कोण काय म्हणेल. आणि ज्यांना समजतं ते सुरुवातीला सांगतात की आम्ही जाणार नाही, आम्ही इथंच उपासना करू. त्यांचा आदर वाटतो की काहीतरी प्रमाणात 1-2% प्रमाणात थोडा विचार बदलतो आणि हा विचार बदलण्यासाठीच पिठापूरला यायचं. मला रामस्वामींनी जे त्यांनी सांगितलं की कुलकर्णी हे लोहचुंबक आहे, पिठापूर म्हणजे लोहचुंबक आहे, तुम्हाला ओढून घेतलं जाईल आणि ओढून घेतलं जाईल असा मला 210 वेळा अनुभव आला आहे. अनेक अडचणी येतात जातात, परंतु जाण्याचं मी कधीही टाळलं नाही. तोच उत्साह, तोच आनंद, वेगवेगळे अनुभव आणि श्रीपादांची कृपा प्राप्त करून घ्यायला काहीही लागत नाहीत. ते आपल्याला बोलवतात आणि ते आपल्याला बोलवतात हे समजतं. तो तिथं गेल्यानंतर धावपळ करत नाही, पळापळ करत नाही, उचापत्या करत नाही. हे समजावं म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. पुन्हा एकदा तिथे येणाऱ्या भाविकांनी विचार करावा, उपाडा म्हणजे आपलं जीवन नाही.
श्रीपाद श्रीवल्लभांचा सहवास हे आपलं जीवन आहे आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून ज्याला बाहेर पडायचं आहे, सुखदुःखाच्या फेऱ्यातून ज्याला बाहेर पडायचं आहे आणि मोक्ष मिळवायचा आहे, त्यांनी पिठापूरला 3 रात्र 7 रात्र राहायलाच पाहिजे, राहावं. काही लाखो रुपये खर्च येत नाही. आपण कारण नसताना डॉक्टरांच्या सक्तीने दवाखान्यात महिना महिना राहतो, लाखो रुपये खर्च होतात. इथं काहीही जास्त खर्च नाही, परंतु आनंद महाआनंद आहे. तो आनंद घेण्याचा प्रयत्न करावा. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. नमस्कार, एवढंच.